नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. एक सकाळीच एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे नारायणगावचं मार्केट यार्ड आहे. या ठिकाणी टोमॅटोचा मार्केट असतं. या ठिकाणी काही शेतकरी ही जी पाठीमागं ही जी पिकअप दिसते बांबळे बंधू, या पिकअपमधून क्रेट पण आहे, टोमॅटो विकायला आले होते. इंदुरे नावाच्या एका व्यापाऱ्याकडे हे यांचा व्यवहार ठरतो. सकाळी एक व्यवहार होतो, ज्यावेळी हे पिकअप चालक हे शेतकरी त्याच्या गाड्यावर हा माल घेऊन जातात, त्यावेळी या मालामध्ये खोडी काढल्या जातात आणि याच्यामध्ये दोन शेतकरी आणि त्या व्यापाऱ्यामध्ये वाद होतो. या वादाचं पर्यवसान थेट मारहाणीमध्ये होतं. त्या व्यापाऱ्याकडून दोन तरुण शेतकऱ्यांना कानाखाली मारण्यात येते. त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. तर त्यापैकी एक जे शेतकरी ज्यांना मारहाण झाली होतं, तर ते तिकडं बा साईडला आहेत, त्यांना आपण विचारूया नक्की काय झालं होतं. भाऊ नमस्कार, तुमचं नाव काय आहे?
गोरक्ष नामदेव मांदळे.
मांदळे, गाव कोणतं?
जारकरवाडी.
काय झालं?
सकाळी गणराज टोमॅटो सप्लायर त्यांना आम्ही 190 क्रेट दिली होती. तर 190 क्रेटमध्ये तीन वकल होते. तीन वकलमध्ये एक वकल थोडंसं कलरला कमी होतं, नवीनच माल होता, कलरला कमी होतं. तर त्यावरून रेटवरून थोडंसं म्हणजे आमचं हे झालं होतं.
आधी काय रेट ठरला?
आधी 475 ठरला होता, तर त्यांनी त्या वकलला 325 रुपये रेट लिहिला. तर त्या 325 रुपये रेट लिहिण्यावरून आमची बाचाबाची झाली. बाचाबाची होण्याचं रूपांतर ते थोडंसं वाढत गेलं. वाढत गेल्यानंतर हे
तुमची मागणी काय होती 325 केल्यावर?
आमची मागणी होती थोडं हलकं 20 रुपये कमी, 50 रुपये कमी, पण एवढं पण हलकं नव्हतं का ते 325 रुपये त्याला रेट लागावं, एवढं पण हलकं नव्हतं. ते मार्केटमध्ये 450 रुपये, 430 रुपये रेटचा माल होता तो 30 क्रेट.
आणि यांनी 325 मांडला.
आणि यांनी 325 मारला होता. त्यावरनं आम्ही 425 रुपये 30 रुपये बाजार लावून द्या असं चाललं होतं. त्यावरून ते विषय वाढत वाढत तिथवर गेला.
काय झालं मग?
मग ते आम्ही त्यांना म्हणलो ते क्रेट मागं द्या. ते म्हणले नाही, आता आमच्या व्यापाऱ्याला माल कमी पडन, मागं मिळणार नाही आणि रेटही लागला नाही, म्हणून ती ही गोष्ट घडली.
तुम्ही म्हणले आम्हाला माल तुम्हाला द्यायचा नाही, रिटर्न द्या.
हां, रिटर्न द्या बोललो होतो, त्या गोष्टीवरून झालं.
मग त्यांनी काय केलं?
त्यांनी थोडीशी चकमक झाली आमची.
चकमक म्हणजे काय झालं?
त्यांनी थोडेसे हात उगारले.
तुम्हाला कुठं मारलं?
आम्हाला इथं लागला होता.
अजून कोणाला मारलं?
बंटी निखिल बडेकर म्हणून मुलगा होता, त्याला एक.
त्याला कुठं मारलं?
त्याला इथंच लागलं होतं.
कानाखाली मारलं असं कळतं?
नाही, कानाखाली नाही मारलं, मग कानाच्या असं जिथं खाली खांद्याला.
मग काय झालं आता?
आता विषय असा झाला का त्यांनी पण मान्य केलं का माझ्याकडनं चुकलंय, चुकी झाली. दिवसभर व्यापाऱ्यांची गणगण, मालाची गणगण राहते, त्या गोष्टीत ही गोष्ट घडली, ही मला मान्य आहे, चुकीची घडली. तर त्यांनी सांगितले की परत अशी कोणत्याच शेतकऱ्यासोबत ही गोष्ट घडणार नाही. आणि
कोणी सांगितलं हे?
गणेश इंदोरे, त्यांचे बंधू आले, छोटे बंधू गोरख इंदोरे आणि मार्केट कमिटीचे संचालक वगैरे <clears throat> म्हणजे सर्व का कोणत्याच व्यापाऱ्याकडून इथून पुढे शेतकऱ्यावर अशी गोष्ट चुकीची घडणार नाही.
मग तुमचा रेट काय मग शेवटी दिला?
शेवटी आम्ही ती पावती अजून बनवलेलीच नाही.
325च आहे.
325च आहे. तर ते बोलले सुधरून देतो. विषय सुधरून द्यायचा नाही, पहिलं झालं असं एवढी गोष्ट घडली नसती. आणि त्यांनी आता मग हे केलं का ही गोष्ट सोडून द्या, माफी मागतो आणि तुम्ही पण मोठ्या मनाने हे करा. आता आम्ही इतपत मोठे नाही का त्यांनी आमच्या माफी मागावी, विषय माफी मागण्याचा नाही. फक्त इथून पुढे कोणत्या शेतकऱ्यासोबत असं घडावं नाही.
काय त्या व्यापाऱ्याकडून काय अनुभव आला यापूर्वी?
यापूर्वी
मला असं कळलं तुम्ही तिथं सतत माल घालताय.
आमचे जवळजवळ 15-20 वर्षे संबंधित. ते आता 10 वर्षापूर्वी आलेत. पहिले गोरख शेठ इंदोरे त्यांचं कामकाज बघत होते, तेव्हापासून आमचे संबंधित तिथं.
मग असं कसं काय झालं?
ते आज कसं काय झालं हे आम्हालाच कळलं नाही.
आता आलेत का ते इंदोरे, का फोन केला त्यांनी?
नाही, ते नाही आले, त्यांचे बंधू आहे तिथं.
ते म्हटले विषय मिटवा, माफी मागतो.
हां, ते म्हणले जाऊ द्या, माफ करा, परत असं होणार नाही.
होणार नाही.
त्यांना वाटलंच तर बोलू शकता तुम्ही.
नमस्कार भाऊ.
मी बोलणार नाही हो.
नाही बोलणार, ठीक आहे. इथं आपण पाहिलेलं आहे, हे जे शेतकरी यांना मारहाण झाली होती, परंतु बाजार समितीचे संचालक असतील किंवा काही अधिकारी असतील, व्यापारी असतील, त्यांनी या दोघांचंही समेट घडवलेली आहे. तसं पाहिलं तर एक जो तो मुलगा आता जो बोलणार नाही, तर त्याची मनस्थिती नाही आहे माफ करण्याची असं दिसतंय. त्याला ती कानाखाली मारहाण झाली होती आणि व्हिडिओ देखील त्यांनी काढला होता. माझी बाजार समितीच्या प्रशासनाला विनंती आहे की समजा तुमचा रेट एक ठरतो, प्रत्यक्षात जर खराब माल आला तर तो बाजार समितीच्या अधिकाऱ्यांना बोलवून समोरासमोर तो काय आहे तो रेट ठरवला पाहिजे. होतंय असं का शेतकरी माल आणतात आणि कधी कधी काही बकलांमध्ये माल खराब निघतो. खराब निघल्याच्या नंतर तो माल तिथं ज्यावेळी त्या व्यापाऱ्याकडे जातो तर तो व्यापारी त्या पटीत कमी न करता खूप खालच्या पटीमध्ये कमी करायचा प्रयत्न करतो. शेतकऱ्याकडे पर्याय नसतो, कारण की तो परत माल उचलायचा, परत रांगेमध्ये राहायचं. सकाळचा जो रेट असतो तो नंतर तो तेवढा मिळत नाही. आणि कधी कधी शेतकरी म्हणतात हा दादा बाबा म्हणून तो व्यापारला माल द्यावा लागतो. याच्यामध्ये काहीतरी पारदर्शकता बाजार समितीने आणणं गरजेचं आहे. आणि जो काही असेल चुकीचा जर माल असेल, कमी करायचा असेल, जर वाद झाला तर बाजार समितीचे सचिव, उपसचिव किंवा इथले संचालक असतील यांना बोलवून चार माणसं गोळा करून तो प्रश्न सोडवला पाहिजे होता इंदोरे यांनी. परंतु इंदोरे यांनी तसं केलं नाही. त्यांच्या मनामध्ये काय असेल गडबड गोंधळ, गडबड गोंधळ आहे म्हणून कुणाला मारण्याचा अधिकार त्यांना नाहीये. मला असं वाटतंय की बाजार समितीचे आता हे सगळं प्रशासन आहे, त्यांच्याकडून काय अपेक्षा नाहीये.
पण एका दोघं जर असतील, त्यांना वाटत असेल मारहाण चुकीची आहे, तर ते त्या इंदोऱ्यांवरती काही ना काही कायदेशीर कारवाई करतील. JUNNAR TIMES, Narayangaon.